ना महिलांना मासिक पाळी ही, मध्ये खूप त्रास व्हायचा. त्यांना माहीत नव्हतं, साधं कापड घेत होते आणि मासिक पाळी मुले मुळे महिलांना खूप त्रास होऊन सारी बिमाऱ्यांना त्यांना पाठ द्यावा लागत होता. पण आता नॅपकिन वगैरे सॅनिटायझरचा वापर म्हणजे आणि हा माझा छोटासा घर आहे ना, घराच्या समोर माझी छोटी थोडीशी जागा असे आहे आणि ह्या जागेमध्ये मी वालाचे शेंगा, दोडका, काकडी, को कोहळा वगैरे वांग्याचे झाडं मी घरी स्वतःच्या खाण्यापुरता आणि मी घरच्या स्वतःच्याच खाते आणि मी रासायनिक केमिकलचा कोणत्याही प्र प्रकारचा वापर न करता मी स्वतःच पिकून स्वतःच खाते. आणि जशी मी करते तसेच तुम्ही स्वतः खाण्यापुरता तरी सगळे महिलांना माझी विनंती आहे कळकळीची की कोणत्याही प्रकारच्या रासायनिक रासायनिक केमिकलचा वापर न करता स्वतःच दोन दोन झाडं जरी लावले तर स्वतःच्या आरोग्यासाठी भरपूर आहे.